नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, उद्या आहे आपली घटस्थापना. तर घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आपला आणि उद्या आहे ना आपण घटस्थापना करता म्हणजे आपल्याला तर आपली घटस्थापना उद्या आहे. तर घटस्थापना करण्यासाठी किंवा घट मांडण्यासाठी आपल्याला खूप आवरसावर करावं लागते. घरात सगळं स्वच्छता करावं लागते आणि आपण म्हणजे कपडे वगैरे धुतो, सगळे गोदड्या वगैरे धुतो, भांडे वगैरे धुतो, सगळं घरात आवरतो. जे घट मांडताना ते सगळं स्वच्छ करता. तर खरंच स्वच्छ करावं लागतो. आपल्या देवी माताला जिथे स्वच्छता असली ना तिथेच आवडतं आणि आपण खरंच देवी माता येणारे म्हणून स्वच्छता करा. आपण नाही बी घट मांडत राहिलो ना तर थोडं थोडं आवरून घ्यायचं आहे. घरात जेवढं आवरता येईल तेवढं आपण आवरून घ्यायचं आहे, स्वच्छ करायचं आहे घर सगळं. म्हणजे आपण जिथे ज्या जागेत मांडणार आहेत, ज्या रूममध्ये मांडणार आहेत पूजा किंवा आपण साधी बी पूजा करतो तरी बी तिथे त्या रूममध्ये स्वच्छ करायचं आहे. तिथल्या वस्तू घासून घुसून पुसून पासून पडदे वगैरे असतील तर धुवून घ्या आणि तेवढं सगळं स्वच्छ करायचं आहे. घरात आपलं जे निगेटिव्ह विचार असतात ते सुद्धा निघून जातात आणि आपली देवी माताला आहे ना जिथे असं प्रसन्न वाटलं ना तिथे आपली देवी माता येते. ह्या 9 दिवसात आपली देवी माता सगळ्यांच्या घरी जाते, सगळ्यांच्या घरी येते. जिथं स्वच्छता, जिथे चांगलं वाटलं तिथे आपली देवी माता आपल्याकडे राहते. तर आपण आहे ना खूप म्हणजे जास्तीत जास्त असं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. नाहीच जर तुम्हाला स्वच्छता ठेवता आली ना तर तुम्ही काय करायचं आहे, आपण गोमूत्र आणून ना जे पडदे वगैरे, जे बाकीच्या गोदड्या वगैरे, आता वातावरण तसं खूप खराब झालेलं आहे, म्हणजे सध्या कुठं पाऊस कुठं असं ढगाळ वातावरण आहे, गोदड्या वगैरे सुकणार नाही म्हणून कोणी काही धुतलेलं नसतील बऱ्याच जणांनी. पण जे आपल्याला जेवढे तरी लागणार आहेत रोजच्या पंगरायला, जास्त नका धुवू, पण जेवढे आपल्याला आथरून लागणार आहे तेवढं धुवून घ्यायचं आहे. आणि आत म्हणजे गाद्यांवर त्याच्यावर झोपायला चालत नाही. जे उपवास वगैरे करताना 9 दिवस त्यांनी आपले जेवढं गोदड्या धुता म्हणजे धुतलेल्या असतील त्याच गोदडींवर झोपायचं आहे. किंवा आपले चटई वगैरे असते ना, चटई वगैरेवर झोपायचं, गादीवर झोपायचं नाही. गादी आपली धुता येत नाही म्हणून गादी आपली सगळी लटक चिटकची असते, तर गादीवर झोपता येत नाही. आणि आपण ना मग जेवढं धुता आलं तेवढं धुवून घ्यायचं आहे. नाही धुता आलं तर गोमूत्र आणून सगळ्या याच्यावर मारून द्यायचं घरामध्ये. आपल्या ज्या दिवशी घटस्थापना राहील त्या दिवशी सगळ्या याच्यावर घरात, किचनमध्ये, म्हणजे सगळ्या घरात आपल्याला गोमूत्र मारून घ्यायचं आहे. आपलं घर सगळं शुद्ध करायचं आहे. आपल्या देवी माताचं आगमन होणार तर घर पूर्ण शुद्ध करून घ्यायचं आहे गोमूत्राने. आपल्याकडनं तर काही एवढं बाकीचं आवरलं जात नाही सगळंच, जेवढं झालं तेवढं घर पण मस्त पाण्यात थोडे किंचितची हळद टाका, थोडं मीठ टाका, गोमूत्र टाका, घर चांगलं स्वच्छ पुसून घ्या. आणि आपली जी जागा देवी माता बसणार आहेत, म्हणजे आपण दिवा वगैरे लावणार आहे ते जागा, देवघर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि मग आपण मस्त दिवा वगैरे लावायला घ्यायचं. म्हणजे आपल्याला कसं आहे, नाही बी तुम्ही पूजा वगैरे करताना घट मांडता तरी काही हरकत नाही आहे. आपण कुलदेवतेचा फोटो ठेवायचा पाटावरती किंवा चौरंगावरती आपला, आणि त्याच्या पुढे दिवा वगैरे लावून घ्यायचा. आपली अखंड ज्योत लावायची, अखंड ज्योत प्रत्येकाने लावायची, कुलदेवतेची असते, चांगलं असते, घराला सुख शांती समृद्धी सगळं काही मिळतं व्यवस्थित, म्हणजे आपल्या घराची प्रगती होते, भरभराट होते, मुलांचं म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहतं, सगळं आपलं त्याकरता आहे ना ते आपल्या कुलदेवतेची ज्योत लावून घ्यायची आहे. अखंड ज्योत म्हणतात याला. तर ती लावायची आहे. आणि ती केवढी घ्यायची आहे, आपलं हात असतो ना, हात एवढा हात आणि याच्यापेक्षा अजून थोडी अशी मोठी, अर्धा हातपेक्षा कमी घ्यायची, सव्वा हातची घ्यायची. ती खूप छान अशी मस्त बारीक करून घ्यायची. बनवताना वात खूप चांगली बनवायची, जाडी मोठी बनवायची नाही, मग तिला काजळी येते, आपला दिवा परत परत विजतो, तसं करायचं नाही. मस्त वात येणं अशी बारीक बनवायची. आपल्या आजींना किंवा जुन्या लोकांना येत असेल त्यांना, त्यांच्याकडून ज्याला चांगली येत असेल त्याच्याकडून बनवून घ्या, नाही तर आपण पण मस्त अशी वात बनवायची. त्याला दूध घ्यायचं, दुधाचा हात लावायचा, आपले वात खूप छान अशी मस्त कडक होते. आणि परत अजून दुसरी वात जॉईन करायची, तिला थोडीशी अशी जास्त नाही पीळ मारायची, जास्त पीळ मारल्याने थोडं प्रॉब्लेम येऊ शकतो. थोडंसं नॉर्मल पीळ मारून घ्यायची आणि मस्त बारीक करायची. बारीक वातला ना जास्त काजळ येत नाही, लवकर विजत नाही, तर खूप छान असते. तर असे मस्त वात करून घ्यायची. आणि आपण दिवा लावताना आहे ना, असा दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही आहे. तर तो दिवा आहे ना आपण एक तांब्याची प्लेट वगैरे त्याच्यामध्ये ठेवतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही अक्षदा ठेवा. म्हणजे तांब्याचे भांडं ठेवतो किंवा आपण स्टीलची असेल तर स्टीलची, पण दिवा डायरेक्ट खाली ठेवायचा नाही. कारण की ना आपण तेल गळण्यासाठी ठेवतोच भांड्यामध्ये, पण दिवा अखंड ज्योत राहते ती आपली. आपण जे संकल्प करून ठेवतो, म्हणजे आपल्याला जी इच्छा राहिली ती. हे बघा, पहिले प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये मस्त अष्टकमल माहिती असेल तर अष्टकमल काढायचं, नाही अष्टकमल तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तांदूळ ठेवायचे, अक्षदा हळद कुंकू वाहून द्यायचं. तिथे आपला जे दिवा समई तुमच्याकडे जर दगडाचा असेल तर दगडाचा तर खूप छान असतो, आणि पितळाचे पण मोठे असतात तर ते पण खूप चांगले असतात. फक्त आपले जेणेकरून मोठा घ्यायचा, म्हणजे आपलं तेल लवकर संपणार नाही असं बघून घ्यायचा. आणि तो दिवा ठेवायचा. नंतर वात वगैरे व्यवस्थित बघून घ्यायची. आणि आपण दिवा लावताना आहे ना, आपण जे आपल्या मनात इच्छा असते ना ती मी इच्छा सांगायची, संकल्प करायचा, देवी माता माझी ही इच्छा पुरी होऊ दे. तर माझं जे आपल्या मनात जी इच्छा राहिली ती सांगायची देवीला. आणि तो दिवा आपल्याला ती ज्योत, मग ती ज्योत लावून घ्यायची आणि आपण तिला काळजी घ्यायची जेणेकरून ती आपल्याला विझणार नाही. जिथे फॅन वगैरे कमी चालते तिथेच ठेवा. परत परत दिव्याजवळ आपण अशी रस्त्यात जर दिवा ठेवून दिला मग आपल्याचकडनं ये जाय करताना किंवा काही आपल्या साडीच्या हवेने त्याच्याने परत परत दिवा विझतो. तर तसं करू नका, एका कोपऱ्याला ठेवायचा आणि आडवं म्हणजे असं आडोसा करायचा त्याला जर हवा लागत असेल तर. आता आमचं बी हॉलमध्येच करतो आम्ही, तर खूप हवा लागते, पण मग मी इकडून पाटी लावून देते, तिकडून हे लावून देते, असं जे आपल्याला व्यवस्थित करता आलं तसं करून घेते. आणि दिवा जेणेकरून देवीच्या म्हणजे आपण जो पाट मांडतो ना त्याच्या डाव्या साईडलाच ठेवायचा आहे, उजव्या साईडला नाही, डाव्या साईडला ठेवायचा आहे. तर आपलं डावी साईडला आहे ना चांगला असो. आणि दिव्याची वात आहे ना आपली पूर्व पश्चिमेकडे करायची, दक्षिणेकडे करू नये कधीच. कोणताही दिवा लावताना दिवाळीचा असो का कोणता पण असो, दक्षिणेकडे दिवा करायचा नसतो. दक्षिणेकडे आपले ही एमाची म्हणजे आपलं एमाचं, तर दक्षिणेकडे ना आपले यमाचे स्थान असतं, तर म्हणजे यमाचं जाणारा रस्ता असतो, तर त्याच्याकरता आहे ना दक्षिणेकडे वात करावं लागत नाही. कोणत्याही आपण दिवाळीचं लावो कोणतंही लावो, तर त्याकरता आहे ना आपल्याला दिव्याची वात पूर्व पश्चिमेकडे बघून आपण जसं व्यवस्थित देवाचे तोंड चालतात तशीच वात पण ठेवायची आहे. आणि दक्षिणेकडे करूनही म्हणजे चांगलं नाही होत सगळं घराचा आपलं जे प्रगती होण्याच्या म्हणजे जी प्रगती होणार आहे ते ती अजिबात प्रगती तर होतच नाही, पण पूर्ण आपल्या घराचा आपली प्रगतीच थांबून जाते. त्याकरता आहे ना दिव्याचं तोंड कधीही दक्षिणेकडे करायचं नाही, कधीच नाही. तर अशा पद्धतीने आपल्या मस्त ज्योत लावून घ्यायची, तिची काळजी घ्यायची आहे. दिवा विझला ना तर दुसरा दिवा लावून घ्यायचा पहिले, आणि मग नंतर आपला हा दिवा लावायचा. देवीजवळ माफी मागून घ्यायची, देवी माता क्षमा करा माझ्याकडनं दिवा म्हणजे आपल्याकडनं तर काही होत नाही, कधीतरी अचानक दिवा आपला विझतो, तर काही हरकत नाही आहे, मनात काही जाणायचं नाही, आपली देवी माता सगळ्यांना माफ करते, तसं काही नाही. व्यवस्थित तेव्हा बघितलं लगेच दिवा लावून द्यायचा आहे, पण आपण काळजी घ्यायची आहे दिवा विझणार नाही असं. तर चला, आपले घटस्थापना आहे उद्या. घटस्थापनेची तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपलं 9 दिवस 10 दिवस सुखाचे, समाधानाचे, आनंदी आनंदाचे जावो हीच आपली मातेजवळ प्रार्थना करते आणि आजचा ब्लॉग इथंच थांबवते. तर सगळ्यांनी घटस्थापना म्हणजे आपल्याला ज्योत वगैरे लावायची तर लावा, प्रत्येकाने लावायचं घरात, चांगलं असतं, कंटाळा करायचा नाही देवीचा. नाही जर तुम्ही आवरलेलं आहे बा मी घरात, तसं काही हरकत नाही. गोमूत्र मारून सगळं घर आपलं शुद्ध करून घ्यायचं. देवी माताला तरी खूप प्रसन्न होते. पण सगळ्यांनी आपली ज्योत लावायची, अखंड ज्योत लावायची. तर चला, आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं माझं, म्हणजे कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याचा कलर पांढरा आहे, तर चला परवाचा लाल कलर आहे. तर साडींचा कलर तर आता प्रत्येकांना माहितीच असतो. तर चला, आजचा ब्लॉग इथेच थांबवते. अखंड दिवा लावायचा आहे आपल्याला, देवीजवळ ज्योत लावायची ती अखंड दिव्याची, तर ती आहे ना 12 वाजेच्या पहिलेच लावली गेली पाहिजे. तर म्हटलं हेच सांगायचं राहून गेलं होतं.